News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. हिराई फाउंडेशनचा उपक्रम, दातांची तपासणी आणि हाडांचे आरोग्य एकाच छताखाली. हाडांची झीज रोखा, आता मशीनद्वारे कॅल्शियम तपासणी अहिल्यानगरमध्ये मोफत. हिराई फाउंडेशनच्या वतीनं कैलासवासी हिराबाई लक्ष्मण हुंबे यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त डॉक्टर पूजा डेंटल क्लिनिक व डॉक्टर संदीप सुराणा यांच्या सहयोगाने डेंटल एक्स-रे, दातांवरील सर्व तपासणी आणि कॅल्शियम तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवारी 1 मे रोजी सिंधू मंगल कार्यालय, भुतकरवाडी येथे सकाळी 10 ते 3 या वेळेत शिबिर होणार असून डेंटल उपचारांवर 25% ते 30% सवलत दिली जाणार आहे. कंबरदुखी, गुडघेदुखी व हाडांच्या झिजेसाठी कॅल्शियम तपासणी विशेष उपयुक्त ठरणार आहे. या उपक्रमास पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजय विखे, आमदार Sangram Jagtap, पद्मश्री पोपटराव पवार, शिवसेना युवा नेते, पदाधिकारी तसेच भाजपचे नेते उपस्थित राहणार आहेत. शिबिरासाठी नाव नोंदणी संपर्क अमोल हुंबे, 7083886222.